नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी. कळाज्यालागल्याजीवा भाग 3. लेखन आणि सादर करती मी अपर्णा कुलकर्णी. कालच्या भागात आपण पाहिलं की सियाला भेटण्यासाठी मालू तिच्या रूममध्ये आली आहे आणि तेजस त्यावेळेस दारात उभा आहे. पुढे पाहूयात भाग 3. तेजसला पाहून मी गप्प बसले, पण सिया गप्प बसण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती म्हणाली, बोल तू, तुला काय बोलायचंय ते बोल. तेजा आला म्हणून गप्प बसायचं काही कारण नाही. तसंही आपल्याला एकमेकांचं सगळं माहितीच असतं की. काय म्हणू या मुलीला, सगळं माहिती असतं म्हणून ही गोष्ट तेजसला समजू द्यायची. हिला काहीच भीती, लाज, शरम कशी वाटत नाही? ही का वागती असं? मी तिच्याकडे रागाने बघितलं आणि म्हटलं, काही नाही, बोलू आपण नंतर, ब्रेकफास्टचं बघते काहीतरी. मी तिथून जायला लागले तसं नंदिनी पोह्याच्या डिश घेऊन आली. नको गं टेन्शन घेऊ, मी आहे ना, तू फक्त सियाकडे लक्ष दे. घे बरं हे पोहे खाऊन घे. माधव पण गेलाय सुमितला पोहे द्यायला, त्याला उठवेल तो, बस बरं जरा शांत. आता मात्र सगळं माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेलं होतं. पोहे खाऊन झाल्यावर नंदिनी आणि तेजसला मी सियाला विश्रांती घ्यायची आहे असं सांगून अक्षरशः तुम्ही आता घरी जा प्लीज असं सुचवलं. माझ्या आवाजावरून, माझ्या अस्वस्थतेवरून त्यांनाही ते कळलं असावं. अगदी नाईलाज झाल्यासारखं ते दोघेही गेले, पण जाताना मात्र संध्याकाळी येतो पुन्हा असं सांगून गेले. कितीही अगं कशाला, तेजसला एकच तर सुट्टी असते, कशाला उगाच धावपळ असं मी म्हणाले खरं, पण त्यांनी ते फारसं मनावर घेतलं नाही. सियाची ही अवस्था तर सुमितचं वेगळंच काहीतरी चालू होतं. तो त्याच्या खोलीबाहेर पडायलाच तयार नव्हता. सतत त्या गादीवर पडून राहायचं. खूप राग येत होता, पण काही बोललं तरी त्याच्यापर्यंत ते पोहोचतच नाही असं तो वागत होता. पण मला आणि माधवलाही आता त्याच्याकडे लक्ष द्यावं असं अजिबात वाटलं नाही, कारण सियाने आमच्यासमोर जे वाढून ठेवलंय ते खूप मोठं होतं. आम्ही दोघंही अगदी हेलपांडून गेलो होतो. विचारांनी कितीही सुधारलेलो असलो तरी लग्नाआधी प्रेग्नंट राहणं हा स्वैराचारच असं आम्हाला मनापासून वाटत होतं आणि आमच्या मुलीने असं वागावं याचा खूप जास्त त्रास होत होता. किती आठवडे झालेत कोणास ठाऊक. आणि मी एकदम दचकलेच. सियाची फाईल कोणाकडे आहे? मी घाबरून माधवला हाक मारली, माधव, माधव. अगं काय झालं, एवढी का घाबरलीये? सियाला काही झालंय का? अरे सियाची फाईल कुठे आहे? कसली फाईल? कसली फाईल काय माधव? हॉस्पिटलची फाईल. मला कसं माहिती असेल? तूच गेली होतीस ना रिसेप्शनवर, मला वाटलं तू घेतली असशील. मी कशी घेणार? तू बिल दिलंस ना तर तुझ्याकडेच फाईल असणार ना.
मी बिल पे केलेलं नाही, मला वाटलं तू ते पे केलं. अगं तू रिसेप्शनवर गेली होतीस ना मग? अरे देवा, कसं रे तुझं, थोडं लक्ष द्यायचं ना. मग बिल तेजसने पे केलेलं असणार आणि फाईलही त्याच्याकडेच असणार. आता त्या दोघांना सगळं समजेल. सगळं संपलंय, सगळं संपलं, सगळ्यांना सगळं समजणार. स्टॉप it Malu, तुला खरंच सियाची काळजी आहे की सगळ्यांना सगळं समजणार याची? जर सगळ्यांना नाही समजलं तर सियाच्या तब्येतीत त्याने काही फरक पडणार आहे की परिस्थिती बदलणार आहे? माधव, हे तू बोलतोयस म्हणजे जे झालं आहे त्यात तुला काहीच गैर वाटत नाही? तुझ्या या पुढारलेपणामुळेच ही वेळ आली आहे. वेळीच तिला धाक दाखवला असता तर हे जे झालंय ना ते झालंच नसतं. मी बोलत होते आणि माधव शांतपणे बसून होता. त्यामुळे तर मी अजूनच चिडले. बोलशील का काही की असा हातावर हात धरून गप्प बसून राहणार आहेस? त्याने माझ्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला. त्याची ती नजर पाहून मी गप्प बसले, पण आता मला रडायला यायला लागलं. माधव माझ्याजवळ आला, माझ्या पाठीवरून हात फिरवत शांतपणे म्हणाला, मालू, मला कळतंय तुला त्रास होतोय. एक आई म्हणून तू आणि एक बाप म्हणून मी, हे सगळं जे झालं आहे त्याचं वाईट वाटणं साहजिकच आहे. पण आज एकमेकांना ब्लेम करून आणि कोण कसं चुकलं याचे पाढे वाचून काय फरक पडणार? मीच का, तुझंही तर हेच मत होतं ना, मुलगा काय मुलगी काय, आपण कधीच भेदभाव नाही केला. सुमित आणि सुयशच्या बरोबरीने सियाला वाढवलं, किंबहुना तिचे जास्त लाड केले आणि त्याचं ना मला वाईट वाटतंय ना त्याच्यामुळे हे झालंय असं मला वाटतं. लग्न न करणं हा निर्णय पूर्णपणे त्यांनी घेण्याचं स्वातंत्र्य आपण त्यांना दिलं. ती एवढी मोठी आहे, आज ती 28 वर्षांची आहे. आपलं काम होतं तिला विचारांनी आर्थिक आणि शारीरिक सक्षम करणं, ते आपण केलेलं आहे आणि त्यामुळे तिच्या कुठच्याही वागण्याला पूर्णपणे ती जबाबदार आहे, ना की आपण. सगळ्यात आधी तू स्वतःला दोष देणं बंद कर. जे झालं ते फार चांगलं आहे किंवा त्याचं मी समर्थन करतो आहे असं अजिबात नाही. पण आईवडिलांच्या चुकांची शिक्षा जसं मुलांना मिळू नये तसं मुलांनी केलेल्या चुकांची शिक्षाही आईवडिलांना मिळू नये असं मला वाटतं. हे मूल कोणाचं आहे? सिया त्याच्याबरोबर लग्न करणार असेल तर त्याच्याशी तिचं लग्न लावून देणं हे आपलं कर्तव्य आहे. सारासार विचार करण्याची क्षमता आहे तिची, त्यामुळे ती काय म्हणते ते आपल्याला ऐकावंच लागेल.
या सगळ्यात आपण शांत राहणं खूप गरजेचं आहे. त्रागा करून, त्रास करून घेऊन आणि चिडचिड करून फक्त परिस्थिती चिघळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या दोघांच्या तब्येतीवर परिणाम होऊ शकतो आणि सध्या तरी आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे आपल्याकडे. आणि राहता राहिला प्रश्न सगळ्यांना समजेल याचा, तर ही मुंबई आहे. इथं प्रत्येकाच्याच जगण्याचा स्वतःचा असा एक लढा आहे आणि त्यामुळे दुसऱ्याकडे पाहायला कोणालाही वेळ नाही. आणि आपल्या माणसांना आपण स्वतःच सगळं सांगू. सगळ्या गोष्टी क्लिअर आणि व्यवस्थित सांगितल्या तर ते समजून घेतील आपल्याला, आपल्याबरोबर राहतील. न सांगण्याने सतत ते लपवण्याचा अट्टहास आणि त्यांना समजेल ही टांगती तलवार. आधी सिया काय म्हणते ते तर ऐकू. आणि आता मी तेजसला फोन करतो, त्याच्याकडे फाईल आहे का बघतो. Don't worry. नको करू फोन, तसंही ती दोघं संध्याकाळी येणारच आहेत. माझ्या बोलण्यामुळे त्याने मला जे सांगितलं ते मला थोडंफार तरी पटलेलं आहे हे त्याच्या लक्षात आलं आणि त्याने समाधानाने मान हलवली. आम्ही दोघे बोलत असतानाच सुमित आला. येऊन निवांत सोफ्यावर बसून राहिला. आम्ही दोघं काळजीत आहोत. सियाची तब्येत कशी आहे या कशाशीच त्याला जणू काहीच देणं घेणं नव्हतं. मी त्याच्याकडे रागाने काही पाहत काही बोलणार एवढ्यात माधवने माझा हात पकडला आणि सुमितला म्हणाला, तू भेटलास सियाला? तिला घरी आणलंय हे माहीत असावं म्हणून तुला सांगतोय. हो माहिती आहे की मला. तुला कसं माहिती? तेजसचा मेसेज आला होता. पण तुला बऱ्याच गोष्टी माहिती नाही आहेत सुमित. मला सगळं माहिती आहे. She is pregnant आणि हा पूर्णपणे तिचा प्रश्न आहे. यात एवढं पॅनिक करण्यासारखं काय आहे तेच मला समजत नाही. She is 28 आणि तेजस त्याची जबाबदारी नाकारत नाहीये. Then what's the problem? Madhav आणि मी एकमेकांकडे चमकून बघायला लागलो आणि सगळं घर माझ्या भोवती फिरतंय असा मला भास झाला. क्रमशः भाग 3 समाप्त. अपर्णा कुलकर्णी.